जे जोडीचं कौतुक करण्यात आलं. जोडी मैदानामध्ये दाखल झाली आहे. हरी मैदानामध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. पहिला चेंडू जोरदार मारलाय. डीपमध्ये क्षेत्ररक्षक दूरवर आहे आणि त्याच्या मस्तकावरती दस्तक देत चेंडू जाईल वन बाउन्स ओव्हर the rope चौकार. अगदी ज्याची सुरुवात चांगली ना शेवटही चांगला म्हटला जातो आणि सुरुवात झंझावाती झाली आहे. पहिल्या चेंडूवरती चौकार ठोकून सुरुवात करत असताना आपण पाहिलं गोलंदाजीसाठी हनुमान आला आणि हनुमानच्या पहिल्या चेंडूवरती चौकार ठोकला. यावेळेला फटका आणखी चांगला आणि चेंडू पुन्हा एकदा one bounce over the rope चौकार. बॅक टू बॅक आला दर्जेदार चौकार. आणखी एक मोठा फटका. धावसंख्येमध्ये 4 ने वाढ, 8 धावा स्कोर कार्ड वरती. यावेळेला पुन्हा एकदा गरंगाळा चेंडू निघून गेलाय. चौकारांची हॅट्रिक या ठिकाणी पूर्ण झाली आहे. त्यामुळे धावसंख्या झाली आहे तब्बल 12 धावा. सामन्याची हवा नक्कीच काढून टाकली आहे. आता मात्र 12 धावा स्कोर कार्डवरती पाहायला मिळतात. आणखी एक चेंडू बॅटची कड घेऊन अगदी लॉंग स्टॉपला धडकेल की का आणि पाहता पाहता चेंडू फरार झाला. धावा मिळतील 4, चौकार. Thank you DJ. आता मात्र या सामन्याची पूर्णपणे हवा काढून टाकली आहे. पहिल्या 4 चेंडूमध्ये चांगली धावसंख्या. या ठिकाणी आणखी एक मोठा फटका, चेंडू गरंगळत चालला, डीप मध्ये कोणी नाही, आणखी एक चौकार.
हवा हवा.
दरम्यान 5 चेंडूवरती 5, याही चेंडूवरती एखादा मारून सामना संपून टाक. या वेळेला चेंडू फेकून दिला बॅकवर्ड स्क्वेअर लेग सीमा रेखेच्या बाहेर. अरीने ठोकलाय दर्जेदार षटकार आणि पहिल्या षटकामध्ये सामना केला फिनिश.
वादों से अपने मुकरता नहीं, मरने से मैं कभी।